मित्रांनो, आपण एक काल परवाच व्हिडिओ टाकला होता, जे आपलं वर्धा यवतमाळ नांदेड railway आहे, त्या रेल्वेच्या पुलाचं काम चालू होतं आणि आपण सांगितलं होतं की मोठमोठ्या मशिनरी आल्यामुळं त्या पुलाचं काम होणार आहे. तर आज आपण पाहतो मित्रांनो की याचा जे आहे तो दुसराच दिवस आहे आणि आज फायनली जो पुसद बायपासवरील आपला पूल आहे मित्रांनो, तो पूर्ण झालेला आहे. आणि आता जसं मागे आपण 2-3 व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की यानंतर जे आहे तर पुलाचंच काम आहे, म्हणजे दिग्रस परिसरातील हा एक पूल झालेला आहे, समोर धावंडा नदीवरील पूल, धावंडा नदीवरील पूल झालेला आहे आणि त्यानंतर अरुणावती नदीवरील पुलाचं देखील काम चालू आहे. आणि पुलाचं काम ज्यावेळेस मित्रांनो होत असतं तर त्यावेळेला नंतर डायरेक्ट पटरी त्या ठिकाणी बिछावल्या जाते, म्हणजे पुसदवरून जे आहे तर ते दिग्रसवरून जे आहे यवतमाळपर्यंत रूट लवकर चालू होईल. धन्यवाद. मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेड या रेल्वे ट्रॅकवरील आपण पाहतो की एकाने काल आपल्याला कमेंट केली होती किंवा धावंडा नदीवरील पूल दाखवा.
दिसून आला.
आताच आपण तो बायपासवरील शूटिंग घेऊन आलो आणि आपल्याला तो तिथे दिसत आहे. थोडं पाणी असल्यामुळं आम्ही जाऊ शकत नाही, परंतु निश्चितपणे 1-2 दिवसात डायरेक्ट त्या डायरेक्शनवरील जे 3 पुलं आहेत, काठी रोडवरीलही पूल आहे, म्हणजे दिग्रस या परिसरात मित्रांनो पुलाचं काम आता अंतिम टप्प्यावरती झालेलं आहे. आणि पूल झाल्यानंतर मग कुठलंही याला पाहतो आपण 2 ते 4 महिन्यातच यावरती रेल्वे पटरी बसवण्याचं काम सुरू होणार आहे. कारण अनेक पुलं पाहतो आपण कामं जे आहेत दिग्रस ते दारव्हा या परिसरातील त्याचं काम मित्रांनो अंतिम टप्प्यावर आहे. जे साखऱ्यापर्यंतचं जे काम आहे तर ते पुलाचं काम अंतिम टप्प्यावर आहे. तर येत्या काही दिवसातच आपल्याला सगळे अपडेट आपल्या चॅनलवर टाकण्यात येईल. आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला व आपल्या फेसबुक पेजला व इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, फायनली वर्धा यवतमाळ नांदेड ह्या जो पुसद रोडवरील आहे, दिग्रसवरून 2 किलोमीटर अंतरावरती हा पुसद बायपास आहे, तिथे आपल्याला बोर्ड पण दिसत आहे. तर या ठिकाणी मित्रांनो फायनली पुलाचं काम झालेलं आहे आणि दोन्ही साईडला आपल्याला ते बॅरिकेडिंग केलेलं आहे. त्याच्या वरच्या हाईटच्या आता ट्रक आणि जे आहे मित्रांनो त्याच्या हाईटच्या वर इथे चालणार नाही आहे. आणि याच्या तिन्ही साईडला म्हणजे मानोरा रोड आणि जो आहे पुसदकडे जाणारा रोड आणि दिग्रसवरून देवनगर मार्गे येणारा रोड, तिथे मित्रांनो हे साईडलाच आपल्याला दिसत आहे की ते त्याच्या वरच्या हाईटच्या आता हे पुसदचं आपल्याला बोर्ड दिसत आहे. तर याच्या वरच्या हाईटचे ट्रक इथून मित्रांनो आता चालणार नाही, ही काळजी आपल्या ट्रक ड्रायव्हरला घ्यायची आहे. दिग्रसचं आपल्याला बोर्ड दिसत आहे, मानोरा आपल्याला लेफ्ट साईडने जायचं आहे. हे वॉकिंग करून आलेले आमचे मित्र हे इथे जे दिसत आहे मित्रांनो आपल्याला, याच्यापेक्षा वर हाईटचे आता ट्रक या ठिकाणी चालणार नाही आहे. तर हा प्रोजेक्ट आता पुसद दिग्रस विभागातील मित्रांनो फायनली आपण असं बघू शकतो की पुलाचे काम आता अंतिम टप्प्यावर झालेले आहे आणि यानंतर आता ट्रॅक बसवण्याचं काम एवढंच ते बाकी असतं. इथून वरच मित्रांनो 1 किलोमीटर अंतरावरती म्हणजे 900 मीटर अंतरावरतीच दिग्रसचं रेल्वे स्टेशन इसापूर या ठिकाणी असणार आहे. आणि हा पूल आता वरच्या साईडने आपण मित्रांनो याची शूटिंग घेतली, आपण बघू शकतो की अशा पद्धतीनं हा पूल आता हे रेडीच असतं मित्रांनो मटेरियल.